शुभविवाह या मालिकेच्या अठरा जूनच्या जबरदस्त भागामध्ये भूमीच्या चांगुलपणाने आता अमोलीचं मन जिंकल्यावरती भूमीला या सगळ्यामध्ये खूप मोठी आता बातमी मिळणार असते आणि रागिणी, मास्टर माइंड रागिणी हिचा खूप मोठा आता पर्दाफाश होणार असतो. इकडे आता फायनली पोलिसांनी भूमीच्या हातामध्ये क्षितिजाला दिल्यावरती भूमी खूपच खुश होते आणि आता इकडे मनू आणि अथर्व दोघं जण या दोघींच्या स्वागताची तयारी करतात आणि त्याच वेळेला उदास अंतःकरणाने अमोली चाललेली असते आणि त्याच वेळेला भूमी तिला आवाज देते, मोठी आई असं म्हणत ती आता अमोलीला मोठी आईचा दर्जा देते आणि मोठी आई तू जे काही मला मिळवण्यासाठी केलंस ना यात कोणत्याही प्रकारचं कपट नव्हतं, याच्यामध्ये होतं ते म्हणजे निखळ प्रेम. तू क्षितिजावरती किती निखळ प्रेम करतेस हे अमोली मला चांगलंच माहिती आहे आणि त्यामुळे मी तुला कधीच या सगळ्यामध्ये तू क्षितिजाला मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न केलेस ते चुकीचे होते किंवा तू चुकीच्या मार्गाने काही करण्याचा प्रयत्न केलास हे मी कधीच बोलणार नाही. तू काळजी करू नकोस, मी तुला कधीच या सगळ्यामध्ये आता असं दोष देणार नाही असं म्हणत ती आता इकडे तिला समजवत असते. पण यावरती अमोली रडायला लागते आणि मला भूमी माफ कर असं म्हणायला लागते. पण त्यावरती भूमी आता तिला सांगायला लागते, खरं सांगू का तर मला कळत होतं तुझी आता पिल्लूबद्दलची तडफड मला समजत होती. यावरती अमोली सांगते आणि मला पण कळत होतं की तुमच्या दोघींचं काहीतरी नातं आहे, म्हणजे ज्या ज्या वेळेला मी आता तुमच्या दोघींना एकत्र पाहत होते किंवा तुला ज्या वेळेला मी क्षितिजाच्या सोबत पाहत होते त्यावेळेला तुझी तिच्याबद्दलची असलेली आस्था किंवा क्षितिजाला तुझ्याबद्दल वाटणारी ओढ हे सगळं सगळं मला दिसत होतं आणि मला समजत होतं की या सगळ्यामध्ये आता तू तू तिच्याबद्दल तुमच्या दोघींच्या मध्ये काहीतरी कनेक्शन आहे. पण मी हे कनेक्शन मान्य करायला तयार नव्हते, कारण या सगळ्यामध्ये मला फक्त आणि फक्त क्षितिजा माझ्याकडे असावी असं वाटत होतं. क्षितिजा माझीच मुलगी आहे, ती जर तुझ्याकडे आली तर तिला लळा लागेल, ती तुझ्या जवळ येईल आणि तुला या सगळ्यामध्ये आई म्हणायला लागेल, ही भीती मला होती आणि म्हणून म्हणून मी हे सगळं केलं, मला माफ कर भूमी असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, हे बघ माफी मागायची खरंच काही गरज नाहीये, मी या सगळ्यामध्ये विसरून पण गेले काय गोष्टी घडल्या त्या, मला इतकंच माहिती आहे की तू जे काही केलंस ते फक्त निखळ प्रेमापोटी केलेलं आहेस, बाकी कोणतीही भावना या सगळ्यामध्ये नव्हती. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तिची आई असले, मी तिला जन्म दिला असला तरी मी फक्त तिची देवकी आहे, तिची यशोदा ही तूच आहेस आणि आपल्या पिल्लूला एक नाही तर दोन आई आहेत. आजपासून तू पिल्लूची मोठी आई, तू क्षितिजाची मोठी आई आहेस, काळजी करू नकोस. तुला जेव्हा कधी क्षितिजाला भेटायचं असेल, जितक्या वेळ भेटायचं असेल, जे कधीही भेटायचं असेल, तू क्षितिजाला भेटायला येऊ शकतेस. मी तुला कोणत्याही प्रकारची अडवणूक करणार नाही, कारण ती माझी जितकी आहे ना तितकीच ती तुझी आहे हे मी मानते. माझ्या इतकाच तिचा तिच्यावरती तुझा अधिकार आहे, माझ्या इतकीच ती तुझं प्रेम डिझर्व करते आणि तू सुद्धा तिचा सहवास डिझर्व करतेस, त्यामुळे काळजी करू नकोस. तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू ये, तेव्हा पिल्लूला भेट, मी तुला आडकाठी करणार नाही असं म्हणत भूमी समंजसपणाचा आता इकडे खूप मोठं उदाहरण सेट करते आणि अमोलीला स्वतःचीच लाज वाटायला लागते.
ज्या वेळेला भूमी आता क्षितिजाला भेटण्यासाठी एक एक मिनिटासाठी तरसत होती त्यावेळेला आपण तिचं बोलणं ऐकलं नाही किंवा आपण तिला या सगळ्यामध्ये सपोर्ट केला नाही. पण भूमीची गोष्टच न्यारी आहे. भूमी आपल्याला तिला भेटायला सांगते, करायला सांगते, आपण किती कोत्या मनाची आहोत आणि भूमी खरंच किती मोठ्या मनाची आहे याची तिला जाणीव होते आणि ती रडायला लागते आणि माफ कर भूमी, मी खरंच चुकले, मी तुझ्या बाबतीत जे काही केलं ते खूप चुकीचं होतं असं म्हणायला लागते. भूमी म्हणते झालं गेलं सगळं विसरून जा आणि तुला जेव्हा वाटेल ना तेव्हा तू तिला आता भेटायला ये असं म्हटल्यावर ती मग आता इकडे अमोली रडायला लागते आणि ती सांगायला लागते पारितोष परत आला ना की मी नक्की त्याला घेऊन आता आपल्या मग क्षितिजाला भेटायला येईन, चालेल ना? यावरती भूमी म्हणते अगं चालेल काय, ज्याप्रमाणे मी तुला आधीच सांगितलं होतं इकडे आलीस तेव्हा हे सुद्धा घर तुझंच आहे, त्याचप्रमाणे आज सुद्धा मी तुला सांगते की तू कधीही ये कधीही भेट असं म्हणत ती आता इकडे अमोलीला जवळ घेते, बा पिल्लूला जवळ घेते आणि रडायला लागते. इकडे या दोघींचं मात्र आता धाबे दणाणतात, कारण जर का अमोली आणि भूमी एकत्र आलेत म्हटल्यावरती या दोघींची भांडी फुटणार असतात. या दोघींनी केलेल्या कारस्थानाचा पुढे आता पर्दाफाश होणार ही दोघींना भीती असते. तोपर्यंत क्षितिजाला आता मात्र आपल्या हातामध्ये घेत भूमीने आता दिलेलं असतं अमोलीकडे. अमोली रडत असते, तिच्यावरती प्रेम करत असते आणि दोघे जणी आता इकडे एकमेकींकडे पाहायला लागतात. भूमीचं मोठं मन दिसतं आणि त्यानंतर मग आता भूमी सांगते आकाश बघितलंस, आपली क्षितिजा खूपच मोठी लकी आहे, तिला एक नाही तर दोन आया मिळालेल्या आहेत, देवकीसोबत तिला आता यशोदेचं सुद्धा प्रेम मिळालेलं आहे, खरंच खरंच आपली क्षितिजा खूप लकी आहे असं म्हणत ती आता इकडे क्षितिजाला जवळ घेते आणि त्यानंतर मग आता अमोलीला सुद्धा समजावून सांगते. अमोलीला भूमीच्या मोठेपणाचा जो काही प्रत्यय आलेला असतो ती आता क्षितिजाला आशीर्वाद देते, भूमीचे आभार मानते. आभार मानून या सगळ्यामध्ये आता इकडे ती निघून जाते. ती निघून गेल्यावरती मग आता अथर्व आणि इकडे मानसी हे दोघं जण आता क्षितिजाच्या स्वागताची जय्यत तयारी करत असतात. दोघं जण ज्या वेळेला इकडे स्वागत करतात, फुलं उधळतात आणि छानपैकी सागर संगीत सगळी तयारी चालू असते. मग आता एका पांढऱ्या कपड्यावरती क्षितिजाच्या पावलांचे ठसे उमटवले जातात आणि पावलांचे ठसे उमटवून क्षितिजाला छानपैकी आता आतमध्ये एंटर केलं जातं. इकडे तोपर्यंत भूमी आता आई योगेश्वरीच्या इथे येते आणि आई योगेश्वरी खरंच या सगळ्यामध्ये तू आता आम्हाला इतकं सपोर्ट केलास ना, म्हणजे इतक्या संकटातून आम्ही जरी गेलो असलो तरी सुद्धा प्रत्येक वेळेला तू आमच्या पाठीशी उभी राहिलीस, आमच्या पाठीशी उभी राहत या सगळ्यामध्ये आम्हाला नेहमी सपोर्ट केलास, प्रत्येक वेळेला तू या सगळ्यामध्ये आता तारून नेलंस. खरंच मला इतकं कौतुक वाटतंय ना की खरंच आमची मुलगी आमच्याकडे परत आणण्यामागे तुझा तुझा खूप मोठा हात आहे असं म्हणत आता इकडे भूमी आई योगेश्वरीचे आभार मानत असते आणि आकाश म्हणतो हो, एका क्षणाला तर आम्ही आता आशा हरली होती, काय होणार कसं होणार, पण तू तुझा चमत्कार दाखवत प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी आम्हाला योग्य तो मार्ग दाखवत आमच्या मुलीला आमच्यापर्यंत आणलंस, खरंच तुझे खूप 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 आभार.
असं म्हणत आकाश इकडे आभार मानत असतो. भूमी आणि आकाश खूपच खुश होतात आणि त्यानंतर इकडे आता मानसी आणि अथर्व मात्र रडायला लागतात. मानसी अथर्व का रडतायत हे काही न कळल्यामुळे आकाश इकडे अथर्वकडे येतो तर मानसीकडे भूमी जाते आणि भूमी गेल्यावरती मग आता भूमी म्हणते, मनू अगं काय रडतेस तू, आता तर सगळं चांगलं झालं की नाही, उगाचच रडू नकोस बरं. यावरती मानसी म्हणते, नाही ताई, आत्तापर्यंत तू जे काही भोगलंस ना खरंच मला खूप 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 वाईट वाटते. म्हणजे जे भोग तुझ्या वाट्याला आलेत ना, जो त्रास तू सहन केलायस ना, मला तर खरंच कळत नाहीये की इतकं कुणी कसं सहन करू शकतं आणि नियती एखाद्याची परीक्षा इतकी कशी काय घेऊ शकते. मला या सगळ्यामध्ये आता खूपच टेन्शन आलेलं होतं, पण तू तू मात्र आता दटून या सगळ्याचा सामना केलास आणि या सगळ्याचा सामना करून खरंच तू या सगळ्यामध्ये आता कमाल करून दाखवलीस असं म्हणत ती आता इकडे भूमीचं स्वागत करत असते, भूमीचं कौतुक करत असते. अथर्व म्हणतो, हो खरं तर आत्तापर्यंत या घरामध्ये सगळ्यात लहान मी होतो, आत्तापर्यंत मी सगळ्यात लहान होतो, त्यामुळे ही आल्यामुळे खरं तर मला जेलसी वाटायला पाहिजे, पण नाही, खरंच मला जेलसी वगैरे आता काही वाटत नाहीये. मी या सगळ्यामध्ये तुझे खूप लाड करणार आहे, कारण आत्तापर्यंत मी सगळ्यात लहान होतो, त्यानंतर तू लहान आलेली आहेस आणि खरंच खरंच मला इतका आनंद झालाय म्हणून सांगू की तुला या सगळ्यामध्ये आता मी एकदम लाडाकोडात ठेवेन असं म्हणत अथर्व आता इकडे कौतुक करत असतो, तिचे लाड करत असतो. हे सगळं चालू असताना मग आता हॅप्पी फॅमिलीचं चित्र आपल्याला दिसत असतं आणि त्यावरती आकाश सांगत असतो, बघितलंस का क्षितिजा, ही हा आपला अथर्व काका आणि ही आपली मावशी काकू. यावरती मानसी म्हणते, नाही हा मावशी काकू वगैरे काही नाहीये, मला आपली मनू काकू म्हटलंच तरी सुद्धा चालेल असं म्हटल्यावर ती थट्टा मस्करी चालू असते. क्षितिजा कुणाला काय बोलणार कुणाला काय बोलणार या सगळ्याचा आता इकडे मोजमाप चालू असतं आणि त्यातच भूमी म्हणते, तुम्ही सगळी तयारी करा केक कटिंगची, मी तोपर्यंत क्षितिजाला आपलं घर छानपैकी दाखवते असं म्हटल्यावर ती मग आता क्षितिजाला घर दाखवायला इकडे भूमी आणि आकाश दोघं जण घेतात आणि त्यानंतर छानपैकी घरामध्ये तिला आता राऊंड मारायला लावतात. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमाचा चेहरा पूर्ण पडलेला असतो आणि त्यामुळे त्यामुळे तिची चिडफिड होत असते. काहीही झालं तरी या भूमीला हे सुख मिळू द्यायचं नाही आणि काहीतरी कारस्थान करायला पाहिजे, म्हणून काय कारस्थान करायचं तर केक बदलूया, तो केक आता वेगळ्याच पद्धतीचा आणूया जेणेकरून अपशकुन होईल असा बालिश विचार ती करते. इकडे तोपर्यंत अथर्व सांगत असतो, काय ग मनू, सगळी तयारी झालेली आहे ना, कोणती तयारी बाकी नाहीये ना? यावरती मग आता मानसी सांगते, सगळी तयारी झाली, केक आणून मी ऑलरेडी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. तोपर्यंत पौर्णिमा किचनमध्ये येते. किचनमध्ये येऊन आता जो छानपैकी सुंदर गुलाबी रंगाचा केक मागवलेला असतो तो केक बदलून तिथे आता इव्हिल फेसचा असं विचित्रच एक लहान मुलाचं चित्र असलेला ती फोटो तिकडे ठेवते, फोटोचा केक तिकडे ठेवते, जेणेकरून ज्या वेळेला केक आता काढला जाईल त्यावेळेला अपशकून होईल.
इतका बालिश विचार आता पौर्णिमाच्या मनात चालू असतो आणि ती बावळटल्यासारखी काही ना काहीतरी कारस्थानं करते. जो केक मानसीने आणलेला आहे तो केक कसा काय डिस्ट्रॉय होईल किंवा तो केक कसा काय या सगळ्यांच्या समोर येणार नाही याची ती पुरेपूर काळजी घेत असते आणि ती आता आपला केक ठेवते आणि कसा धमाका होईल ज्या वेळेला केक कापायची वेळ येईल त्यावेळेला असं म्हणत ती आता विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे तो केक बदलून ती तो नवीन केक असतो तो वरती ठेवून जुना केक ती ठेवते भाजीच्या मागे लपवून आणि वाट पाहत बसते तमाशा होण्याची. मानसी किचनमध्ये येते आणि किचनमधून केक घेऊन मानसी बाहेर येते, पण इकडे मोठी गोंधळ घडत असतो कारण बराच वेळ मानसी बाहेर येत नाही. म्हणून आता पौर्णिमा विचार करते ही इतका वेळ आतमध्ये काय करते, म्हणजे इतका वेळ आतमध्ये थांबायचं काम तरी काय हिचं, यायला हवी होती मानसी. मानसी ये लवकर बाहेर, एकदाचा तमाशा काय व्हायचा तो होऊ दे असं म्हणत मग मात्र आता इकडे पौर्णिमा वाट पाहत असते मानसी बाहेर येण्याची आणि मानसी बाहेर येते सुद्धा, पण थोडा उशिरा येते. केक घेऊन ज्या वेळेला मानसी बाहेर येते त्यावेळेला मग आता इकडे केक कटिंगसाठी तो काढणार, तितक्यात पौर्णिमा वाट पाहत असते की सगळ्यांना धक्काच बसू दे की इव्हिल फेसचा केक आहे. पण केक तर छानपैकी जो मानसीने मागवलेला असतो गुलाबी रंगाची आणि गुलाबी रंगाच्या पावलांचा फोटो असतो, त्यावरती भूमी सांगते खरंच म्हणू केक तर खूपच सुंदर आहे. त्यावरती मग आता मानसी सांगायला लागते हो आपली क्षितिजा जितकी सुंदर तितकाच तो केक सुंदर आहे आणि आपल्या क्षितिजाला नक्कीच तो आवडणार आहे. असं म्हणत आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं की पौर्णिमाचं कारस्थान मानसीने कसं हाणून पाडलेलं आहे. आणि आता तिकडे मानसी ज्या वेळेला किचनमध्ये येते त्यावेळेला मानसी पाहते की ती केक तो पौर्णिमाचा जो इव्हिल फेसचा केक आहे तो केक काढते. इव्हिल फेसचा केक काढल्यावरती मग आता इकडे ती विचार करायला लागते की मी तर केक ठेवला होता त्यावेळेला भाज्यांची मी अशी कोंबाकोंब केलीच नव्हती, भाज्या तर मी अगदी व्यवस्थित ठेवल्या होत्या, मग या भाज्यांची कोंबाकोंब कुणी केलेली असेल असा विचार तिच्या मनामध्ये येतो. आणि ती आता पुन्हा सगळ्या भाज्या काढते आणि भाज्या काढल्यावर ती तिच्या लक्षात येतं अरे बापरे हा तर केक पौर्णिमाने इव्हिल फेसचा मुद्दाम आणलाय का, मुद्दाम या सगळ्यामध्ये आता इकडे पौर्णिमाने त्रास देण्यासाठी हे सगळं केलंय. हे ज्या वेळेला मानसीला कळतं त्यावेळेला मग आता मानसी ताबडतोब तो केक बदलते आणि आपण ओरिजिनल आणलेला केक ती बाहेर आणते आणि पौर्णिमाचा चेहरा आता चांगलाच पडतो. पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता बरोबर अडकते आणि यावरती आता इकडे मानसी सांगते सुंदर आहे ना केक पौर्णिमा, असं म्हणत ती पौर्णिमाला टोमणा मारते. यावरती अथर्व म्हणतो थांब थांब क्षितिजाला केक भरवूया, क्षितिजाला केक भरवूया. यावरती मानसी म्हणते नाही हा, उगाच क्षितिजाला केक भरवून तिला त्रास नको देऊस, ती लहान आहे रे, ती जास्त काही खाणार नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे थोडासा केक क्षितिजाला चारला जातो आणि इकडे पौर्णिमाकडे मानसी पाहायला लागते. कशा पद्धतीने पौर्णिमाचा प्लॅन आपण फ्लॉप केला हे ती पाहते आणि पौर्णिमाची नुसती चिडफीड चिडफीड होत असते, कारण इतकं सगळं होऊन सुद्धा आता इकडे हा इव्हिल केक आपण आणला पण ऐन वेळेला मानसीने अचूक डाव खेळत आपल्यालाच या सगळ्यामध्ये अडकवलंय हे तिला वाटत असतं. आणि पौर्णिमा मात्र या सगळ्यामध्ये तिच्याकडे रागारागात पाहत असते जेणेकरून या सगळ्यामध्ये आता तिला चांगलाच झटका बसलेला असतो मान पौर्णिमाला. तोपर्यंत आता इकडे पुढचं प्लॅनिंग सुरू होतं. क्षितिजा घरात आल्यावरती काय करू काय नको असं आकाशला झालेलं असतं. कुठच्या देवाला जाऊ, कुठे नमस्कार करू, काय करू त्याला काही कळत नसतं आणि त्यामुळे मग आता तो इकडे सांगत असतो, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण एक काम करूया, आपण देवी आईच्या दर्शनासाठी क्षितिजाला घेऊन जाऊया का, कशी वाटते तुला माझी आयडिया? यावरती भूमी सांगायला लागते, ठीक आहे ना, आयडिया तर खूपच सुंदर आहे, आपण क्षितिजाला घेऊन आता देवीच्या दर्शनासाठी नक्कीच जाऊया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच देवीच्या दर्शनासाठी जाण्याची वेळ होते आणि त्याच वेळेला रागिणीच्या डोक्यामध्ये कारस्थान येतं. रागिणी ताबडतोब आपल्या माणसाला कॉल करते. आपल्या माणसाला कॉल करून ती आता सांगायला लागते, हे बघ, सात ते आठ वर्षापूर्वी जो काही प्रसंग घडला होता त्या प्रसंगाचं रिक्रिएशन आपल्याला करायला पाहिजे. सात आठ वर्षापूर्वी त्याच कारमध्ये आकाश आणि त्याचे आई-बाबा होते, पण आता आता इकडे आकाशची मुलगी आणि आता तिचे आई-बाबा आहेत. इतिहास पुन्हा एकदा रिपीट झाला पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा हा इतिहास पुन्हा पुन्हा आपल्याला आता दाखवायचा आहे. ज्या वेळेला तेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा आकाश वाचला, पण आत्ता आकाश वाचणार नाही. इकडे आकाश आणि भूमी यांचं प्लॅनिंग होतं आणि आकाश भूमीला सांगायला लागतो की आपण लवकरात लवकर आता इकडे देवी आईच्या दर्शनाला जाऊया. असं म्हणत दोघं जण देवी आईच्या दर्शनाला निघतात. ज्या वेळेला दोघं जण दर्शनासाठी निघतात तोपर्यंत रागिणीने ब्रेक फेल करायला त्या गाडीचे सांगितलेले असतात आणि आता पर निघालेला आकाश भूमी आणि क्षितिजा हे कधीच परत सेफली इकडे येणार नाहीत असं ती प्लॅनिंग करत असते. पण नियती नियती या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठा गेम खेळणार असते आणि नियतीचे फासे ज्या वेळेला फिरतात तेव्हा भल्या भल्यांची कशी भंबेरी उडते हे आपल्याला नियती दाखवून देणार असते. आता या सगळ्यामध्ये रागिणीचा प्लॅन कसा फ्लॉप होणार किंवा रागिणी या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने तोंडावरती पुन्हा एकदा आपटणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.